मित्रांनो, आपण ट्रेक तर चालू केला, परंतु काय झालंय माहिती आता? हे बघा, आयुष्य पहिली हवा हवा मात्र एवढी आहे की आता वरती जाणं शक्य नाही आता. आता मला नाही वाटत आपलं वरती किल्ल्यावरती जाणं होईल, कारण खाली चौ.
अहो काय त्यांच्या बापांनी बांधलं का हे राजवाडे? ज्यावेळेस राजांनी स्वतः बांधून त्यांनी स्वतःचे नाव टाकलेले नाही आणि फिरायला येतात ट्रेकर म्हणून किंवा हौशे गवशे नवशे त्यांनी यायचं, I love you म्हणायचं, काहीतरी नाव टाकायची, चित्र विचित्र करायचं, कशासाठी म्हणून?
नमस्कार मित्रांनो, जय महादेव, जय शिवराय. तर आत्ता आपण आहोत चांदवड किल्ल्याच्या बेसला, म्हणजे ते समोर दिसतंय महादेवाचं मंदिर, चंद्रेश्वर महादेव. आता गर्दी आतमध्ये, त्याच्यामुळे आतमध्ये काय आपल्याला जास्त दाखवता येणार नाही, परंतु पाहूया किल्ला खाली उतरून आलं ना की पाहू नंतर मंदिरामध्ये काय काय पाहायला भेटतंय ते. त्याच्या आधी आपण जाणार आहोत किल्ल्यावरती. गाडी समोर पार्क केली आहे. याच्या पलीकडे इंद्राई किल्ला आहे, तो इंद्राई किल्ला आपण पाहून आलोय. ते आजच्या दिवसातला हा दुसरा किल्ला होईल आपला. चला, ओम नमो नारायण. प्राचीन काळापासून ते पेशवाईपर्यंत चांदवड किल्ला हा किती महत्त्वाचा होता हे याच्या स्थानावरून आपल्याला कळतं. भरूच आणि सुरत गुजरातमधली बंदरं आणि नाशिक येथे असलेली बाजारपेठ यांना जोडणारा सुरत नाशिक तसेच सुरत औरंगाबाद हे व्यापारी मार्ग चांदवड या गावावरून जात होते. आणि तसेच सगळ्यात महत्त्वाचं, नाशिक दिल्ली हा राजकीय आणि सैनिकी हालचालीसाठी महत्त्वाचा असलेला मार्ग देखील चांदवड गावावरून जात होता. मित्रांनो, आपण ट्रेक तर चालू केला, परंतु काय झालंय माहिती आता? हे बघा, पूर्ण धुकं आहे आणि पाऊस चालू झालाय. तुम्हाला आता हवेचा आणि पावसाचा आवाज येतच असेल, परंतु निम्म्यामध्ये आल्यानंतर हा पाऊस आणि धुकं चालू झालंय. त्याच्या आधी आता कसं आहे, पावसाकडे मला तोंडही करता येत नाही. हे बघा, हे इथं बांधकामाचे अवशेष आपल्याला पाहायला भेटले, म्हणून आपण चला म्हटलं एवढं तरी पाहून यावं म्हणून इथपर्यंत आलो. आणि त्याच्या पुढे वाड्यासह स्वरूप अवशेष आहे का, ती इमारत कशाची आहे, काय आहे ते पाहू.
हवा पाहिजे, किती हवा आहे, हवा मात्र भरपूर आहे. आवाज येत असेल याची शंका आहे. भरपूर मोठं बांधकाम दिसतंय. समोरच्या साईडला खिडक्या आहेत की काय रे? आतमध्ये एकामेकाला जोडलेलं आहे वाटतं ते. हा, इथं हो ना, गोमुख आहे, काय मुख आहे. मित्रांनो, हीच ती इमारत ज्या ठिकाणी नाणी पाडण्याचा कारखाना चालू करण्यात आला होता, जो की पेशवाईच्या काळामध्ये चालू झाला होता. मल्हारराव होळकरानंतर तुकोजी होळकर यांनी पेशव्यांच्या परवानगीने इथे हा कारखाना चालू केला होता. या टाकसाळामध्ये चांदोरी रुपयाची नाणी पाडली जात. साधारण अठराशे अठरापर्यंत या ठिकाणी टाकसाळ चालू होते. या साईडला खिडकी आहे. विटाचं बांधकाम आहे पूर्ण, मात्र आतल्या साईडला बरचसं काढले गेलेलं आहे. आणि या साईडला आता काय सांगता येणार नाही, मात्र हवा एवढी आता की बोलायचंच नाही. हवा बऱ्याच ठिकाणी उत्खनन केलेलं दिसतंय, खड्डे खणून ठेवलेले आहेत आणि डबल लेअर इकडनं दिसते समहाव. वरती जाण्यासाठी हा जिना असेल, म्हणजे डबल मजली बांधकाम असेल. या साईडला देखील काहीतरी बांधकाम होतं, या साईडला देखील भिंती आहेत भरपूर. मात्र आता काय याच्या पुढे काय आपल्याला दाखवता येईल असं मला वाटत नाही. हम्म? खिडक्या दोन्ही साईडला उकरलेलं दिसतंय की उकरलेलंच आहे आणि इथून लांबवर दिसतंय, मात्र आता धुकं असल्यामुळे आपल्याला काही दिसत नाही.
बरोबर असं म्हणजे खाली.
काय आपण जर हे बघ, तर पलीकडनं साईडने आपण आलो, पलीकडे गेलो, त्या साईडला जिना पाहिला, जिना पाहून त्या साईडला खिडकी पाहिली आणि या साईडला दोन जे <coughs> वाड्यांचे अवशेष आहेत, सॉरी दोन जे वाड्यांचे अवशेष ते पाहिले. सगळ्यात मोठे जर बांधकामाचे अवशेष पाहिले ते या ठिकाणी. आणि याचा याचे एंट्रन्स गेट हे इथे,
अरे आतमध्ये घे ना.
इथं हे गेट आहे. पाहिली हवा आणि धुकं. आजला पूर्ण आपला ट्रेक धुक्यामध्ये झालाय. तर जेवढा व्हिडिओ झाला तेवढा पाहिला असेल, आवडला असेल माहिती, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करण्या करायला मात्र विसरू नका. थंडी वाजली आहे त्याच्यामुळे आता शब्द देखील फुटत नाहीत. हे का, या साईडला देखील बांधकामाचे अवशेष आहे समोर. म्हणजे ही जागा बरीच मोठी आहे तशी पाहायला गेलं तर. पण आहे नाही का? हवा पाहिजे, हवा हवा हवा. ती आपली मंडळी तिथे, ते झाड एवढं हलतंय कधी पडेल सांगता यायचं नाही. आता मला नाही वाटत आपलं वरती किल्ल्यावरती जाणं होईल, कारण खाली चौकशी केली म्हणजे निम्म्या याच्यापर्यंत आल्यावरती स्थानिक भेटले आपल्याला. तो स्थानिक मुलगा बोलला की तुम्ही हे त्या पायऱ्यांपर्यंत जाऊ शकशाल, त्याच्यावरती काय तुम्हाला जाता येणार नाही, कारण वरती एवढं स्लिपरी आहे की वर जाता यायचं शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे आपण आता आपला ट्रेक इथपर्यंतच करतोय. इथून आपण परत खाली जाणार आहोत. पण त्याआधी समोरची जी वास्तू दिसतीये ती कशाची आहे तेवढं पाहूया. चांदवड किल्ल्याला आपण पुन्हा परत कधीतरी भेट देऊ. पाहिलं हे बांधकाम आहे. खालनं मात्र हे बांधकाम भरपूर मोठं दिसतंय. हे चौथरा बाकी शिल्लक आहे का त्याचा, वरती काही नाही आहे. ते झाड पाहतच अशाल किती हलतंय ते.
हा, एवढी भयंकर हवा आहे, है का? ही हवा भयंकर आहे. हे आपली मित्रमंडळी या इथं थांबतात. खालनं पाहिलं तर राजवाड्यासारखंच दिसतंय, वरती मात्र चप्प वरती आल्यावरती हा चौथरा हा चौथरा दिसतोय.
नाही, टाकसाळी
हा,
तिथंच कारखाना होता.
हे टाकसाळ आहे.
हा,
फक्त हवा आहे.
याच ठिकाणी कारखाना होता नाणी बनवण्याचा.
तो आपल्या वरती तर सांगतात आहे की याच ठिकाणी कारखाना होता. <laughs> तुमच्या माहितीप्रमाणे जर काय असेल तर सांगा नक्की काय आयुष्य. पहिली हवा हवा मात्र एवढी आहे की आता
असू दे देवाचं असेल
वरती जाणं शक्य नाही आता,
तर तो थांबू काय व्हायचं
लय हवा.
आपण जर केला ना तर बरोबर.
धुकं आहे पण काय नाही एवढं.
उघड म्हणलं तर काय ते
जेवढ्या प्रमाणात अं, पाणी येते ना तेवढ्या जा- जास्त प्रमाणात हवा आहे, त्याच्यामुळे शर्ट सुटणार आहे ते.
मित्रांनो, आपला आता परतीचा परतीचा प्रवास चालू होतोय. हे समोरचा गेट आहे या वाड्याचा. आज देखील गेट आहे, भारी भक्कम आहे. समोर गेटमध्ये अशोक उभा आहे, खाली वरपे आहेत, हे उले आहेत आणि हा नितीन आहे. आज आपल्या ग्रुपमध्ये पाच जण आपण होतो. मात्र याच्याबद्दल काय सांगशाल बरोबर? ही जे नावं लिहित आहे त्याच्याबद्दल
अहो का त्यांच्या बापांनी बांधलं का हे राजवाडे? ज्यावेळेस राजांनी स्वतः बांधून त्यांनी स्वतःचे नाव टाकलेले नाही आणि फिरायला येतात ट्रेकर म्हणून किंवा हौशे गौशे नवशे, त्यांनी यायचं, I love you म्हणायचं, काहीतरी नावं टाकायची, चित्र विचित्र करायचं. कशासाठी मी म्हणतो, पण काय गरज पडली असं करायला?
काय सांगशाल आजच्या पिढीला, का येणाऱ्या लोकांना?
येणाऱ्या लोकांनी हे संरक्षण केलं पाहिजे, जपलं पाहिजे. हे राजांचं हे वैभव आहे, हे राजांचं वैभव जपलं पाहिजे. आणि आजच्या वेळेस असं छिन्न विच्छिन्न करून फायदा नाही काही त्याचा.
चला, या नोटवरती आजचा व्हिडिओ समाप्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय शिवाजी.
मित्रांनो, आपल्याला ट्रेक तर काय पूर्ण करता आला नाही, कारण वातावरण आणि क्लायमेट एवढं बेकार झालं होतं की आपल्याला ट्रेक निम्म्यातनं सोडावा लागला. हे आहे चंद्रेश्वर महादेव मंदिर, महानिर्वाणी आखाडा. हे सुंदर असं मंदिर आहे.